मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील कातरखटाव हे मोठी बाजारपेठ असणारं गाव. या गावातून अंतर्गत रस्ता जात आहे. लोहार चौकातील धोकादायक वळणावर ST बसची चारचाकी कारला ठोकर लागल्याने दोन्ही चालकांमध्ये अर्धा तास तूतू मेमे करीत चांगलीच शाब्दिक चकमक उडाली होती. यामुळे स्थानिक बघणाऱ्या लोकांचा टाइमपास होत असला तरी मात्र दोन्हीकडील येणाऱ्या जाणाऱ्या दुचाकी, चारचाकी वाहनधारकांची वाहतूक जाम झाल्याने चांगलीच कोंडी झाली होती. वडूज मार्गे आल्यानंतर या कातरखटाव गावामध्ये पहिलेच धोकादायक वळण लागत आहे. या वळणावर गेली 6 ते 7 वर्ष झाली वाहतूक सुरळीत चालू होती, परंतु परत फिरून मागचे दिवस पुढे या अंतर्गत रस्त्यांवर यायला लागले आहेत. विसर पडून हळूहळू रस्त्यात अतिक्रमण व्हायला लागले आहे. त्यामुळे वळणावर गाडी चालवताना चालकांना कसरत करावी लागते. चुकून जराशी जरी ठोकर बसली तरी दोन्ही चालकांमध्ये हमरी तुमरी वादावादी झालीच म्हणून समजा. असे प्रकार या ठिकाणी काही वर्ष बंद झाले होते. वाहतूक सुरळीत चालू होती, परंतु फिरून मागचे दिवस पुढे आले असेच म्हणावं लागेल. त्यामुळे प्रशासनाला आता या अंतर्गत रस्त्यांवर पुन्हा बारीक लक्ष द्यावं लागणार आहे. पाहुयात ग्राउंड रिपोर्ट.
नाही उतरत नाही मी गाडी खाली. खाली गाडी उभी इथं. रोज 50 मिनिटं भेटते ते आम्हाला 50 मिनिटं. हा. आधी आपली कुठल्या रस्ता बघा. कॉर्नर मारायचं कळतं का तुम्हाला? आधी कॉर्नर मारायचं कळतं का बघा आधी. तुम्हाला पण कळायला पाहिजे कॉर्नरला माझी गाडी कुठे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.